इथं बघा अशा पद्धतीने हे झालेलं आहे, बारीक करायचं बघा, असं हे बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी पोहे पण घातलेले आहे भिजत, त्यामुळे आपला डोसा एकदम स्पंजी असा चांगला होतो आणि कुरकुरीत. तर इथं बघा मी हे डब्यात काढून घेतलेलं आहे. असंच आपण दुसरं पण दळून घ्यायचं आहे, पीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी आता इथं उडीद डाळ घेणार आहे हे करून. हे बघा उडीद डाळ बारीक करून घेणार आहे. हे बघा इथं आपलं डोस्याचं पीठ दळून झालेलं आहे मिक्सरला सगळं. तर याला आपण असं फेटून घ्यायचं आहे, एक एक पाच मिनटं असं चांगलं फेटून घ्यायचं आहे, हवा भरून घ्यायचं आहे चांगलं त्याच्यामध्ये. आणि मग आपलं पीठ छान म्हणजे उद्यापर्यंत चांगलं फुगतंय पण आणि आंबूस पण होते, त्यामुळे डोसा पण आपला स्पंजी होतं एकदम आणि पीठ फुगण्यास पण मदत होते. म्हणून असं एक पाच मिनटं आपण फेटून घ्यायचं चांगलं. हे बघा इथं पाच मिनटं आपलं फेटून झालेलं आहे बघा. आता आपण याला पॅक करून ठेवायचा आहे डबा. इथे मी डोशाबरोबर खायला बघा अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपण सांबार करायचा आहे. हे आता आपण डब्यामध्ये धुवून घेऊया. डाळ पण असं धुवून घेऊया, एक दोन पाण्यानं धुवून घ्यायची. इथं बघा मी डाळ दोन तीन पाण्यानं धुवून स्वच्छ घेतलेला आहे, याच्यात पाणी घालून. आणि मी इथं बटाटा पण घेतलेला आहे धुवून, बटाट्याची भाजी पण करणार आहे याच्यासोबत. तर हे बटाटा पण धुवून पाणी घालून घेतलेलं आहे, जास्त पण नाही घालायचं पाणी, बघा अर्धं घालायचं आहे. आता आपण कुकरला लावून घेऊया. ते बघा मी आता कुकरला डबे ठेवून घेणार आहे आणि कुकर लावून एक दोन तीन शिट्ट्या काढून घेणार आहे.
इथं बघा सांबारसाठी लागणारं साहित्य, कांदा एक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक घेतले, जिरे, मोहरी, लाल तिखट घेतले बिन कांदा लसणाचं, कढीपत्ता एक मिरची, लसूण, हळद घेतले, चवीनुसार मीठ घेतले, कोथिंबीर घेतले. आपण आता फोडणी टाकूया सांबारला. बघा आपला कुकर पण झालेला आहे, डाळ पण शिजलेली आहे इथं. हे बघा इथं मी कढई गरम करायला ठेवलेले आहे बघा. आपण आता इथं मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे, त्यामुळे आपल्या सांबारला चांगला स्वाद येतो. तर इथं जिरे टाकूया, लसूण, कढीपत्ता, मिरची, हे पण चांगलं आपलं परतून झालेलं आहे बघा. लसूण, मोहरी, जिरे, कढीपत्ता. आपण आता याच्यात कांदा टाकूया. एक कांदा मी घेतलेला आहे चिरून. ह्याला पण हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे बघा चा कांदा आपला चांगला परतलेला आहे. आपण आता ह्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. एक टोमॅटो घेतलेला आहे मी बारीक चिरून. त्याला पण चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया आपण. त्याला मऊ होण्यासाठी आपण याच्यात मीठ टाकायचं चवीनुसार, म्हणजे आपल्या लवकर कांदा भाजायला मदत होते. त्याच्यात टाकूया आता हळद टाकूया आणि तिखट पण टाकूया आणि गूळ. त्याला चांगलं आपण मऊ एकदम होईपर्यंत परतून घेऊया आपण. इथं आपलं बघा चांगलं शिजलेलं आहे. इथं आता आपण सांबार मसाला घालून घ्यायचा याच्यामध्ये. सुवर्णाचा घातलेला आहे मी बघा सांबार मसाला. इथं आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये आणि आता हे डाळ शिजलेली ह्याच्यामध्ये घालून घेऊया. इथं बघा मी याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जसं पातळ पाहिजे, जाड म्हणजे असं सरसरीत पाहिजे कसं तुम्ही करू शकताय बघा. मी असं मिडियम केलेलं आहे. याला एक आपण पाच मिनटं चांगलं शिजू देऊया. बघा आपलं सांबार तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कोथिंबीर टाकून घेऊया. बघा एकदम छान मस्त झालेला आहे, वास पण खूप छान यायला लागलेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि बटाट्याची भाजी फोडणी टाकून घेऊया. आता डोशाबरोबर खायला मी बटाट्याची भाजी मी पाच सात बटाटे उकडून सोलून घेतलेले, बारीक चिरून घेतले. कांदा घेतला, एक दोन मोठे कांदे घेतलेले आहेत. फोडणीसाठी मोहरी, जिरे आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. धने पावडर एक चमचा घेतली, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे, कढीपत्त्याचे आठ नऊ पानं घेतलेले आहेत, आलं लसूण घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतले, कोथिंबीर घेतली. आपण आता याला फोडणी देऊन घेऊया. तर बघा मी कढई गरम करायला ठेवली, तेल एक चार चमचे तेल टाकले छोटे. याच्यात आता तेल पण गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेऊया आपण. मोहरीला चांगलं फुलू द्यायचं आहे आपण.
इथे बघा आपली चांगली मोहरी पण फुललेली आहे. याच्यात आपण आता जिरे टाकूया. जिरे पण चांगले फुललेले आहेत. आपण इथं कांदा टाकूया. कांदा थोडा जास्त टाकायचा बटाट्याच्या भाजीला, म्हणजे छान लागते बटाट्याची भाजी. त्याला पण चांगलं मऊ होईपर्यंत, जास्त पण एकदम लाल होईपर्यंत भाजायचं नाही, मीडियमच भाजायचं. इथं बघा आपला कांदा आपला भाजलेला आहे. याच्यात टाकूया हिरव्या मिरचीचा ठेचा, कढीपत्ता आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं आलं आलं आणि लसूणची पेस्ट टाकणार आहे. मी एक चमचा घेतलेला आहे आलं लसूणची पेस्ट, कारण आलं लसूणची पेस्ट बटाट्याच्या भाजीमध्ये खूप छान अशी चवदार लागते बटाटा बटाट्याची भाजी. त्याला पण एक मिनिटभर आपण परतून घेऊया चांगलं. इथं बघा आपलं एक मिनिटभर परतून झालेलं आहे. इथं धने पावडर टाकूया आपण, एक चमचा घेतलेला धने पावडर, चवीनुसार मीठ टाकूया आपण, हळद अर्धा चमचा घेतलेले, छोटा अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे त्याच्यामध्ये आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आता सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता याच्यात बटाट्याची भाजी टाकूया. हे बटाटा टाकूया आपण आणि याला चांगलं आपण एक दोन दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया आपण याला. इथं आपली बघा बटाट्याची भाजी दोन तीन मिनटं परतून झाली आली आहे. आपण याच्यात आता वरून थोडी कोथिंबीर टाकूया. बघा किती छान मस्त कलर झालेला आहे, वास पण खूप छान यायला लागलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा एकदम आता इथं आपली बटाट्याची भाजी पण तयार आहे. इथं बघा आपली बटाट्याची भाजी तयार आहे. बघा बघू शकता किती छान मस्त कलर पण छान आलेला आहे. आता आपण आता खोबऱ्याची चटणी करून घेऊया. आपण आता चटणी करून घेऊया. इथं मी अर्धा नारळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे करून. आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, तीन चार पाकळ्या लसूण घेतलेला आहे, एक मिरची घेतली, थोडंसं डाळे घेतलेत, चवीनुसार मीठ आणि साखर घेतलेलं आहे. आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सगळंच घालायचं आपल्याला, मीठ, डाळे, साखर, मीठ आणि हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. इथं बघा आपली चटणी करून झा तयार झालेली आहे बघा. आता आपण ह्याला फोडणी देऊया, एका भांड्यात काढून घेऊया आपण हे. बघा मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. याच्यात आपण मोहरी टाकूया. इथे बघा चांगली मोहरी तडतडलेली आहे. आपण आता ह्याच्यात जिरे टाकूया, थोडासा हिंग, कढीपत्ता. इथं आपली फोडणी बघा तयार झालेली आहे. ही तयार फोडणी आता मी ह्या चटणीवरती ओतून घेणार आहे बघा.
एकदम मस्त अशी फोडणी बसलेलं आहे चरचरीत. आता आपण डोसा करून घेऊया. इथे बघा आपलं आता पीठ बघा किती छान असं फुगलेलं आहे. आपण आता याच्यात मीठ घालून घेऊया चवीनुसार आणि याला मिक्स करून घेऊया. बघा किती छान फुगलेलं आहे. हे बघा इथं मी मीठ घालून मिक्स करून घेतलेलं आहे. बघा छान असं पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपण डोसे करून घेऊया. इथं बघा मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तव्याला अगोदर बघा कांद्यानं असं तेल लावून घ्यायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे एकदम, म्हणजे आपले डोसे चांगले उठतात. आणि त्याच्यावर पाणी शिंपडायचं, थंड करून घ्यायचं आहे आणि याला पुसून घ्यायचं आहे नंतर. याला पुसून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डोसा टाकून घेऊया. आणि याला एक दोन मिनिटं आपण भाजून घेऊया. त्याच्यावरती बघा आपण आता तेल सोडूया थोडंसं. तुम्हाला जसं पाहिजे ना, नसेल तुम्हाला तेल पाहिजे तर थोडंसं घाला, नाही तर नाही घातलं तरी पण चालेल. आता आपण काढून घेऊया डोसा. भाजलेला आहे बघा चांगला. इथे बघा डोसा भाजलेला आहे, आपण आता काढून घेऊया. इथे बघा आता नंतर आपण ह्याच्यावर परत पाणी मारून घ्यायचं आहे, चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे तवा, त्यामुळे आपला डोसा परत चिकटत नाही म्हणून त्याला एकदम स्वच्छ करून घ्यायचा पुसून. इथे बघा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. असं केल्याने आपला डोसा खाली चिकटत नाही, म्हणून आपण प्रत्येक डोशाला पाणी मारून स्वच्छ करून पुसून घ्यायचा आहे. आता आपण डोसा सोडून घेऊया. आणि याला दोन मिनिटं आपण भाजू द्यायचा आहे. इथे बघा आपला दुसरा पण डोसा करून तयार झालेला आहे बघा. आता आपण सर्व करूया. इथे बघा आपला डोसा, सांबर, चटणी आणि बटाट्याची भाजी तयार आहे बघा. खूप छान झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बटाट्याची भाजी तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. इथं बघा मी खाऊन पण दाखवते बघा कि किती क्रिस्पी झालेला आहे बघा, एकदम क्रिस्पी झालेला आहे डोसा. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते बघा भाजी आणि ते. वाव, खूप छान झालेला आहे, मस्त एकदम टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.